नमस्कार मंडळी, मी सौ शुभदा सूर्यकांत चांदगुडे शर्वाय नॅचरल्समध्ये आपले स्वागत करते आहे. तर आज माझा आपल्या सगळ्यांना एक प्रश्न आहे की किती जण सकाळ संध्याकाळ आपल्या देवघरात किंवा आपल्या ऑफिसमध्ये किंवा आपल्या दुकानात उदबत्ती लावून देवाची पूजा करतात. तर मंडळी सावधान, का बरं सावधान? तर मंडळी, सिगरेटच्या धुरापेक्षा दीडपट हानिकारक धूर आपल्या या उदबत्तीतून बाहेर पडतो हे आपणास माहिती आहे का? याच्यात अतिशय घाणेरडे fragrance इन्ग्रेडियंट वापरलेले असतात. याच्यामुळे तुम्हाला अस्थम्याचा त्रास होऊ शकतो, डोकेदुखी होऊ शकते, मायग्रेन होऊ शकतो, बरेच आजार तुम्हाला सकाळ संध्याकाळ हा धूर फुफ्फुसात घेतल्यामुळे, आत घेतल्यामुळे त्रास होऊ शकतो. याच्यामुळे फुफ्फुसाचे मोठे मोठे आजारही तुम्हाला पुढे लागू शकतात. तर मंडळी, मग तुम्ही म्हणाल मग काय पेटवायचं देवापुढे? आपण कधीही देशी गाईच्या शेणापासून बनवलेली धूपबत्ती वापरू शकतो. या धूपमध्ये तुम्ही कुठल्या कुठल्या वस्तू टाकू शकतात, काय काय टाकू शकतात, सगळं नैसर्गिक पाहिजे. अगदी fragrance जो स्वस्त मिळतो तो अतिशय हानिकारक असतो, जो रंग आपण त्याच्यात टाकतो तो अतिशय हानिकारक असतो. त्यामुळे तुम्ही नैसर्गिक रंग टाकायचा आहे आणि नैसर्गिक essential oils किंवा दुसऱ्या नैसर्गिक गोष्टी टाकून तुम्ही धूप तयार करू शकतात. आणि मंडळी, काहीच जर शक्य नसेल ना तर देशी गाईच्या छोट्याशा गोवरीचा तुकडा जरी पेटवला ना तर खूप आहे. आणि असं म्हणतात ह मंडळी की अध्यात्मात असं म्हटलेलं आहे की जी उदबत्तीला बांबूची काडी वापरली जाते धर्मशास्त्रात निषिद्ध मानलेली आहे. ते बाजारातून मिळणाऱ्या उदबत्तीवर अक्षरशः कोळशाचा थर असतो, टायरचा थर असतो, घातक हार्श केमिकल्स असतात. तुम्ही कुठल्याही उदबत्तीच्या दुकानात जाऊन बघा, कारखान्यात बघून जाऊन बघा, पाच मिनिटाच्या वर तुम्ही तिथे थांबू शकत नाही. एक तर डोकं दुखायला लागेल किंवा तुम्हाला दम लागायला लागेल, कफचा त्रास सुरू होईल. जर घरच्या घरी तुम्हाला उदबत्ती बनवायची असेल ना तर तुम्ही औदुंबराची काडी घेऊन वर त्याला गाईचं शेण लावून तुम्ही तशा प्रकारची एक उदबत्ती बनवू शकतात. नाही तर बेस्ट म्हणजे गाईच्या शेणाचं धूप. तुम्हाला धूप जर बनवायला जमलं नाही ना तर तुम्ही अक्षरशः छोट्या छोट्या गोवऱ्या किंवा असे छोटे छोटे बिस्किट बनवून सुद्धा त्या वापरू शकता. जे panchagavyaचे धूप किंवा ज्या गोवऱ्या बनवल्या जातात ना त्याच्यात गाईचं शेण असतं, गोमूत्र असतं, चंदन पावडर टाकू शकतो, तूप टाकू शकतो, केशर टाकू शकतो, गुग्गुळ टाकू शकतो, इलायची, जटामासी, गिलोय, लोबान, जायफळ, भीमसेनी कापूर, लवंग इत्यादी घरगुती तुम्ही वनस्पती टाकू शकतात. पिवळी मोहरी टाकू शकतात, चंदन टाकू शकतात किंवा जी बाजारात हवन सामग्री मिळते ती सुद्धा तुम्ही टाकू शकता.
है, गोमूत्र है, देसी गाय का घी है, चावल है, केसर है, चंदन, नागरमोथा, जटामासी है। ये धूप भी बना के हो गए हैं, ये भी सुगंधित धूप है।
मंडळी, काही जणांकडे गाईचं शेण उपलब्ध नसतं, मग अशा वेळेस तुम्ही थोड्याशा गोवऱ्या आणून सुद्धा हे धूप घरच्या घरी बनवू शकता. ह्या गोवऱ्या बारीक करून घ्यायच्या मिक्सरमध्ये, त्याच्यामध्ये तुम्ही वाळलेले फुलंही टाकू शकतात, नारळाची शेंडी थोडीशी टाकू शकतात, नंतर कापूर टाकायचं, थोडं चंदन पावडर, तूप, तेल हे मळून घ्यायचं आणि याच्या छानपैकी हातावर धूपस्टिक वळवू शकतात. किंवा मंडळी, जी आपली अगदी पाणी मारायची नळी असते ना, त्याचे छोटे छोटे तुकडे करून त्याच्यातनं सुद्धा हे मळलेली कणिक जर बाहेर काढली आणि छोटे तुकडे केले तर घरच्या घरी तुम्ही dhoopsticks बनवू शकता. धूपस्टिकचे मोल्ड्सही बाजारात खूप चांगल्या प्रकारे उपलब्ध असतात. तुम्ही या धूपमध्ये लोभान टाकू शकतात, गुग्गुळ टाकू शकतात. तर मंडळी, या ज्या बाजारात मिळणाऱ्या एकदम घातक सुगंधी उदबत्त्या आहेत ना, याच्यात फेथलेट ॲसिड किंवा फेथलेट नावाचे एक घातक केमिकल असतं. याच्या वासाने तुम्हाला न्यूरोटॉक्सिसिटी होईल किंवा तुम्हाला न्यूरॉन्सचे प्रॉब्लेम सुरू होतील, तुम्हाला अगदी श्वास घ्यायला त्रास होईल, मला याच्यामुळे कॅन्सर होऊ शकतो, ब्रेन स्ट्रोक होऊ शकतो, याने वायू प्रदूषण वाढते. बाजारात मिळणाऱ्या सुंदर सुंदर आकर्षक उदबत्तीमध्ये अतिशय घातक जे केमिकल वापरलेले असतात, बेन्झिन आहे, बुटाडिन आहे, बेन्झोपिरिन आहे किंवा फेथलेट ॲसिड आहे. हे फेथलेट तर अतिशय घातक असतं, याने फुफ्फुसाचे आजार लागू शकतात, त्वचेला त्रास होऊ शकतो, दमा, ल्युकेमिया, डोकेदुखी, मूत्राशयाचे आजार, kidney चे तर खूप जास्त आजार ह्या साध्या छोट्याशा उदबत्तीमुळे लागू शकतो. मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ? जर रोज उदबत्ती लावत असाल तर जरूर नीट पाहून पारखून घ्या की त्याच्यामध्ये कुठले घटक आहेत. फक्त हा उदबत्तीचा पुडा स्वस्त मिळतोय, अगदी पन्नास रुपयात तीन मिळतायत म्हणून घ्यायचं असं करू नका. स्वतःच्या जीवाशी खेळू नका. ह्या वासाने तुम्हाला देव तर प्रसन्न होणार नाहीच, पण या घातक केमिकल्सचा तुमच्या शरीरावर खूप जास्त परिणाम होईल व हे खूप हानिकारक आहे. त्यामुळे आजपासूनच तुम्ही याच्यात बदल करा, गो आधारित धूप लावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय गोमाता.